ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या अनागोंदी कारभाराविरोधात ठाणे शहर काँग्रेसतर्फे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लक्षवेधी आंदोलन करण्यात आले होते. यामध्ये खाजगी शाळांसमोर मराठीमध्ये नामफलक लावणे, खाजगी शाळांचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे, शालेय अवस्थेची दयनीय परिस्थिती याबाबत एकूण अठरा मागण्यांचे निवेदन शिक्षणाधिकाऱ्यांना दिले होते. परंतु अद्यापि त्याबाबत स्मरणपत्र देऊनही विशेष कार्यवाही झालेली दिसून आली नाही. याबाबत ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळासमोर आज पुन्हा लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तर देताना ठाणे शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले. विक्रांतजी चव्हाण, चव्हाण साहेब, आजचं जे आंदोलन आहे, आपण काही दिवसापूर्वी ठा शिक्षण मंडळावर हेच आंदोलन केलं होतं आणि त्याची परिणिती काय झाली बसली आपल्याला?
अहो, यांना आम्ही काही मागण्या दिल्या होत्या, संविधानिक मागण्या होत्या की शाळांवरती मराठीमध्ये नामफलक लागलं पाहिजे, खाजगी शाळांचं ऑडिट झालं पाहिजे I I टीमार्फत. शासनाचा जी आर आहे, आम्ही नाही मागण्या केल्या, आमची आम्ही नाही ठरवलं आहे. शासनाचा जी आर आहे, व्ही जे टी आणि I I टीमधनं केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना डॉक्टर्स ठेवले पाहिजेत, लहान मुलांचं आरोग्य तपासलं पाहिजे, टॉयलेट स्वच्छ पाहिजेत, टॉयलेट्स दर्जेदार पाहिजेत, लॅबॉरेटरीज पाहिजेत, वाचनालय पाहिजे, मुलांना नेण्या आणण्यासाठी स्वतः शाळेची व्यवस्था पाहिजे, बस व्यवस्था, हा मुलांना कुठल्याही प्रकारचा मानसिक तणाव नसावा, या सगळ्या गोष्टी आहेत. या इथे तासिका शिक्षक बरेच वर्ष काम करतात, त्यांना कायम करण्यासंदर्भातला प्रस्ताव होता, तो रेंगाळत पडलेला आहे, त्याला चालना द्यावी. इथे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, इथे शिक्षकांची कर्म कमतरता आहे, इथे पर्यवेक्षकांची कमतरता आहे, गटप्रमुखांची कमतरता आहे, पदं रिक्त आहेत, इथे शिपायांची पदं रिक्त आहेत. या सगळ्या मागण्या आम्ही एस्टॅब्लिशमेंटमधल्या केलेल्या होत्या. पण हे ठाणे दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की ठाणे महानगरपालिकेचा एस्टॅब्लिशमेंट विभाग सर्वात करप्ट विभाग आहे. बांधकाम खातं किंवा शहर विकासपेक्षा करप्ट विभाग एस्टॅब्लिशमेंट. आज पाटोळे होण्याचं कारणच हे आहे की एस्टॅब्लिशमेंट विभागाने त्याला गैरप्रकारे बढती दिली आणि त्याला अतिक्रमणचं हे बनवलं, आणि त्यामुळे ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी हे भविष्य आहेत देशाचं, जगाचं. आज पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, साने गुरुजी, बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वप्न पाहिलं होतं लोकमान्य टिळक की आपल्या देशातील गरीब गोरगरीब गरिबाचा हे मुलगा किंवा मुलं ही शिकून मोठी झाली पाहिजे, आपल्या देशाचं उज्ज्वल भवितव्य घडलं पाहिजे. परंतु अशा प्रकारचे जर अधिकारी इथे बसवलेले असतील तर मला वाटतं ह्या देशाचं भवितव्य यापुढे होणं कठीण आहे. ह्या संपूर्ण इथे तुम्ही बघाल तर निविदांमध्ये भ्रष्टाचार, गुजरातचे सगळे निविदाकार आणले, गुजरातचे मराठी माणसाचा आवाज चेप चेपण्याचा सगळे गुजराती मारवाडी निविदाकार आहेत. मराठी पूर्वी दिघे साहेबांच्या काळात मराठी माणसाला, ठाणेकर माणसाला काम मिळायचं आणि ते चोख बजवून घ्यायचे दिघे साहेब. इथे दुनियाभरचा भ्रष्टाचार केला जातोय या काही. आणि माझं दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की माझे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे भरपूर पैसा आणतात, परंतु त्यांचा अंकुश नाही.
त्यांचे चेले इथे खाली काय करतात त्यांनी बघितलं पाहिजे, वास्तविक त्यांनी लक्ष दिला पाहिजे.
सर, शिक्षण शिक्षण मंडळाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ज्या मराठी शाळा आहेत ही तर दुर् अवस्था आहेच सगळी, परंतु शिक्षणाची पण अवस्था अतिशय गंभीर झालेली आहे की विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे,
अहो तुम्ही बघाल बऱ्याचशा राज्यकर्त्यांना, नगरसेवकांना धड हिंदी बोलता येत नाही, मराठी बोलता येत नाही सभागृहामध्ये, त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्याच्यावरनं समजून जायचं अशा लोकांना तिकिटी दिल्या जातात. आज जितेंद्र आव्हाड एवढे शिकलेले आहेत, संजय केळकर एवढे शिकलेले आहेत, प्रताप सरनाईक किती शिकलेत मला माहिती नाही, ऐकलं का? शिंदे साहेब शिकलेले आहेत, शिंदे साहेबांना चांगलं हे करता येतं, मग यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. हे ठाण्यातील शाळांवरती आणि शिक्षणावरती यांनी लक्ष द्यायला नको का? तिकडे तारांकित प्रश्न घेतात, काहीतरी उत्तरं घेतात आणि गप्प बसतात. अरे सगळ्याच आज शाळांमध्ये वाहतूक कोंडी होते समोर, विद्यार्थी शिक्षक वेळेवर शाळेत पोचत नाहीत, त्यांच्यावर मानसिक दबाव असतो, परीक्षा असते, शिक्षक धावत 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 पोचतात परीक्षा असेल तर.
पोहोचू शकत.
ही परिस्थिती आपल्या ठाण्याची.
सर,
ठाण्याच्या अनेक शाळा गळत आहेत
ह्या बरोबरच आणखीन एक महत्त्वाची समस्या
आणि फीवाढ, भरमसाठ फीवाढ केली जाते. P T A C P T A जे पॅरेंट्स टीचर्स असोसिएशन आहे ते डबखाईला आलेलं आहे, त्यांच्याच मर्जीतले सगळे पॅरेंट्स घेतात.
सर, शाळेतील शिक्षकांना शिक्ष शिक्षणाचं काम सोडून शासन इतर कामांना जास्त जुंपलं जातं, याच्यावरही आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल.
मग हे देश आपलं दे हे देशातलं दुर्दैव आहे ना की एक तर देशाचं पॉप्युलेशन वाढते, लोकसंख्या वाढते आणि अशामध्ये शिक्षकांची कमी आहे, कंडक्टरांची कमी आहे, पोलीस कर्मचाऱ्यांची कमी आहे. आधीच जिथे कमतरता आहे तिथले जर तुम्ही कर्मचारी नेऊन नको त्या कामाला लावणार तर साहजिकच आहे ना. आज आम्ही इथे आंदोलन आम्हाला करावं लागलं, आमच्या आंदोलनामध्ये गोपनीयवाल्यांना इथे यावं लागलं, पोलिसांना इकडे यावं लागलं, म्हणजे तिकडे जे काम आहे ते सोडून त्यांना इकडे यावं लागतंय आणि आम्हाला बाकीची कामं सोडून इकडे आंदोलन करावं लागतंय, तुम्हाला इकडे आमचे चित्रीकरण करायला करायला यावं लागतंय. म्हणजे संपूर्ण देशाची व्यवस्था विस्कळीत झालेली आहे. याचं कारण देशावरती अंकुश नाही. जे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात देशाने केलं, काँग्रेस सरकारने केलं, हे त्याचा बट्ट्याबोळ ह्या मोदीने गेल्या अकरा वर्षात लावलेल्या आहे. ह्याने लोकांना दावणीनं बांधलेले आहेत, नको त्या चौकशा लावून. आज आमची जे तीन हे आहेत, काय आमचे तीन नेते अजितदादा असतील, एकनाथराव असतील किंवा फडणवीस असतील, यांनी मराठी यांनी सह्याद्री झुकून टाकला हो हिमालयासमोर. हिमालयाच्या हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेलेला आहे. यशवंतराव चव्हाण असतील, शरद पवार असतील, वसंतदादा असतील, यांनी तर मान खाली घालून टाकली महाराष्ट्राची. त्याच्यामुळे यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही आणि विद्यार्थ्यांना जर न्याय मिळत नसेल तर आम्ही कायमचे रस्त्यावरती आंदोलन करण्याची आहे.
माझगाव डॉगमध्ये माझा पण मुलगा कामाला आहे तिकडे. आता तिकडं कामच हे मोदींनी काय काढलंच नाहीये काम, तर मुलगा आता एक वर्ष झालं त्याला ब्रेक दिलेला आहे.
बरं ते जाऊ दे, आज आपला शिक्षणाचंही आहे. हां ठीक आहे, चला
पण शाळेत असे जवळजवळ पंधरा सोळा म्हणजे असे.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
आपण बोलू.
Yes, thank you.